समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दोन जणांचा होरपळून मृत्यू. समृद्धी महामार्गावर दुसरबीड टोलनाक्याजवळ झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता घडली. समृद्धी महामार्गावर कार क्रमांक MH 04 LB 3109 मुंबईवरून अकोल्याच्या दिशेनं जात होते. दरम्यान चॅनेल क्रमांक 318.8 वर चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं. यामुळे कार मीडियनमधील क्रॅश बॅरियरला धडकली आणि बॅरियरची लोखंडी पट्टी कारच्या समोरून घुसून मागील बाजूने बाहेर पडली. यानंतर कारने पेट घेतला. या अपघातात गणेश सुभाष टेकाळे वय 40 आणि राजू महंतलाल जयस्वाल वय 32, दोघेही राहणार मुंबई, यांचा जागीच मृत्यू झाला. कारचा चालक अभिजित अर्जुन चव्हाण वय 35, राहणार मुंबई, गंभीर जखमी असून त्याला तातडीनं बीबी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग रुग्णवाहिका सेवेचे डॉक्टर वैभव बोराडे, डॉक्टर यासिन शहा, चालक दिगंबर शिंदे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. तसेच समृद्धी महामार्ग QRV team, महामार्ग पोलीस, किनगाव राजा पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरवाडे, देऊळगाव राजा उपविभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील कारवाई केली. क्रेनच्या साहाय्यानं अपघातग्रस्त कार हटवून वाहतूक सुरक्षित करण्यात आली.